प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 21 जूनच्या जबरदस्त भागामध्ये इकडे मुक्ताने कप फेकून दिल्यावरती आवाजाने सागर तिकडे येतो. काय झालं काय झालं असं म्हटल्यावरती इंद्रा म्हणते काही नाही सागऱ्या, माझ्या हातून कप पडला आणि फुटला. त्यावरती आता इकडे मुक्ता सांगते मला तुमच्या हातून काही नको आहे, मला तुमचं कुणाचंही तोंडसुद्धा पाहायचं नाही आहे. यावरती आता इकडे सागर म्हणतो मुक्ता काय झालंय तुम्हाला, तुम्ही असं का करताय? यावरती मुक्ता म्हणते का करताय म्हणजे माझ्या बहिणीला आयुष्यातून उठवलं, तिच्या मुलाला आयुष्यातून उठवलं आणि माझ्याकडून काय अपेक्षा करताय तुम्ही, असं म्हणत मग मात्र सगळेजण बाहेर येतात. मुक्ता कोणाचंच काही ऐकायला तयार नसते. बाहेर आल्यावर ती स्वाती म्हणते दादूस म्हणजे मुक्ताची परिस्थिती आम्ही समजू शकतो, ती आपल्या कोणासोबत काही वाईट वागली ना तर आपल्याला ठीक आहे आपण समजू शकतो, पण ती मम्मीसोबत का असं वागत आहे? मम्मीने या सगळ्यामध्ये असं तिचं काय बिघडवलंय की ज्याच्यामुळे ती मम्मीसोबत वाईट वागत आहे? यावरती सागर म्हणतो हे बघ, मिहिका ही त्यांच्या मावशी काकांनी त्यांच्यावरती सोपवलेली जबाबदारी होती आणि ती जबाबदारी कोणत्या ना कोणत्या कारणाने त्यांना पूर्ण करता नाही आलेली आहे आणि मिहिका गेलेली आहे, त्यामुळे त्या ज्या गिल्टमध्ये आहेत ना त्या गिल्टमुळे आता त्यांनी हे सगळं बोलणं हे बरोबरच आहे, आपण त्यांना समजून घ्यायला पाहिजे ना. यावरती मग आता इकडे लकी सांगायला लागतो पण दादूस वहिनी हे असं किती दिवस करणार आहे? त्यावरती लकी म्हणायला लागते, सागर म्हणायला लागतो. तोपर्यंत सागरला आता एक कुरिअरने नोटीस आलेली असते. नोटीस पाहिल्यावरती सागरला खूप मोठा धक्काच बसतो आणि ती नोटीस घेऊन सागर ज्या वेळेला आतमध्ये येतो त्यावेळेला इंद्रा म्हणते काय रे सागऱ्या काय आहे हे? यावरती सागर आता ते डिवोर्स पेपर काढतो आणि त्याच वेळेला मुक्ता तिकडे येते आणि सागर म्हणतो काय आहे हे मुक्ता? मुक्ता सांगते मला डिवोर्स पाहिजे आहे. यावरती सागर म्हणतो काय हे वेड्यासारखं चाललंय तुमचं? त्यावरती मुक्ता सांगते बस झालं, तुमच्या इथे मोलकरणीसारखं राबणं आता मला काही जमणार नाहीये, बस झालं, या सगळ्यामध्ये मी आता इथे अजिबात राहणार नाहीये, हे मोलकरणीसारखं राबणं माझ्याच्याने होणार नाही असं म्हटल्यावर ती सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. मुक्ता कधीही असं न बोलणारी ती असं का बोलती आहे? त्यावरती सागर म्हणतो हे बघा तुम्ही रागात आहात, रागात आहात म्हणून तुम्ही जे वाटेल ते बोलताय, पण तुम्ही जरा नॉर्मल व्हा, त्यानंतर जे काही आहे ते आपण बघूया. मुक्ता सांगते मी म्हटलं ना एकदा की नाही मला राहायचंय म्हणून, माझी बहीण तुम्हाला एक दिवस इकडे मी ठेवायला सांगितली ती तुम्हाला सहन नाही झाली आणि माझ्या बहिणीच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्या लोकांच्या सोबत मला राहायचं नाहीये. त्यावरती स्वाती सांगते हे बघ मुक्ता, आम्हाला मान्य आहे की आमच्याकडून झाले असेल चूक, पण आम्ही हे काही मुद्दाम नाही ना केलेलं आहे, तू उगाच स्वतःला त्रास करून का घेते आहेस? त्यावरती मुक्ता म्हणते आता मला कुणाकुणाचं काहीच ऐकायचं नाहीये, माझा निर्णय ठरलेला आहे, काही झालं तरी सुद्धा मला ह्या घरात राहायचं नाहीये असं म्हटल्यावरती आता इकडे सगळेच तिला समजवत असतात, पण मुक्ताच्या मनात काय चालू आहे हे एकट्या तिलाच माहिती असतं की आपण हा निर्णय का घेतोय किंवा या निर्णयामध्ये आपला काय स्वार्थ आहे ते. आणि त्याच वेळेला इंद्रा रडायला लागते, मुक्ता अगं असं काय करतेस, आम्ही तुझ्याशी कधीतरी वाईट वागलो का, आम्ही तुझ्याशी कधीतरी अशी हे केली का? यावरती मुक्ता म्हणते तुम्ही माझ्याशी वाईट नाही वागलात, ज्या वेळेला स्वातीताईंचा नवरा कार्तिक यांनी माझ्यावरती आरोप केले त्यावेळी तुम्ही सगळ्यांनी मिळून त्याचीच तर बाजू घेतलीत ना, तुम्ही त्याचीच बाजू घेतलीत आणि माझ्यावरती आरोपच केलात ना, आणि म्हणूनच या सगळ्यामध्ये प्रत्येक वेळेला मला अग्निपरीक्षा द्यायला लागली. पण आता बस, आता या सगळ्या अग्निपरीक्षेला मी सामोरी जाणार नाहीये, मी कोणतीही अग्निपरीक्षा देणार नाहीये. आता मी हे डिवोर्स पेपर दिलेले आहेत, त्या डिवोर्स पेपरवरती साईन करा आणि मला मोकळं करा असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच सावनी येते आणि वा मुक्ता वा, काय ड्रामा रचलास असं आता म्हणायला लागते. बरं, हे सगळं होत असताना इकडे आता सगळेच जण मुक्ताला समजवतायत, तेव्हा सावनी कशी गप्प बसेल? सावनीला सुद्धा नाटक करण्यासाठी हे आता करायलाच लागणार असतं. सावनी या सगळ्यामध्ये आता इकडे येते आणि मुक्ता, अगं सोन्यासारखा संसार सोडून का तू इकडून जात आहेस, मला कळतच नाहीये. यावरती मग आता इकडे मुक्ता म्हणायला लागते, का गं सावनी, तू सुद्धा तेच केलंस ना, तू सुद्धा या सगळ्यामध्ये आता हेच तर केलंस, तू सुद्धा हे संसार सोडून गेलीच होतीस ना, तुझी तुझी काहीतरी कारणं असतीलच ना या सगळ्यामागे. त्यावरती मग आता ती सांगायला लागते, हे बघ माझी वेगळी कारणं होती. त्यावरती मग आता सांगायला लागते लगेचच इकडे मुक्ता बरोबर आहे, तुला तुझं स्वातंत्र्य पाहिजे होतं की नाही, तुला तुझं स्वातंत्र्य पाहिजे म्हणून तू हे घर सोडून निघून गेलीस, तशी माझी माझी पण काहीतरी कारणं असतील आणि तसंही या घरामध्ये मोलकरणीच्या वरती माझी काहीच जागा नाहीये, या घरात आता मी निघून चालले, याच्यामुळे आता इकडे तुम्हाला मम्मी काय वाईट वाटते सांगू का, तुम्हाला असं वाईट वाटते की ही जर का निघून गेली तर आपल्या दोन्ही नातवंडांची आया निघून जाईल आणि आया निघून गेल्यावरती मग आता इकडे त्यांचं सगळं सांभाळ कोण करेल, त्यांना कोण सांभाळेल, हे सगळं सगळं आता तुम्हाला वाटतंय आणि म्हणूनच या सगळ्यामध्ये आता तुम्ही हे बोलताय बरोबर ना. यावरती आता इकडे सागर म्हणायला लागतो, काय करताय तुम्ही, तुम्ही तर या सगळ्यामध्ये आता त्या दोघांची आई आहात ना, आई म्हणून ते दोघं जण तुमच्याकडे पाहतात आणि असं असताना तुम्ही असं कसं बोलू शकता. मुक्ता म्हणते, मुलांचा विषय इकडे मध्ये आणू नका आणि उगाचच मला इमोशनल करण्याचा प्रयत्न करू नका, तुम्ही कितीही प्रयत्न केला तरी यावेळेला मी कोणाच्याही बोलण्याला बधणार नाहीये. मुक्ताने ठामपणे आपला निर्णय सांगितलेला असतो आणि काही झालं तरी सुद्धा मी आता डिवोर्स घेणार हे तिचं फायनल असतं. सागर म्हणतो, बस झालं, कुणीही काही समजवू नका असं म्हणत आविर्भाव करत सागर आता ज्या वेळेला पेपर साईन करण्यासाठी जातो तर सावनीला वाटतं की चला आता सागरने पेपर साईन केले की विषय संपला, मग काय, मग या सगळ्यामध्ये मुक्ताची रवानगी घराबाहेर आणि मी या घराच्या आतमध्ये, म्हणून ती वाट पाहत असते कधी एकदा सागर पेपर साईन करतोय. पेपर साईन करून या सगळ्यामध्ये आता इकडे सागर कधी एकदा मोकळा होतोय, पण सागर तो पेन घेतो आणि पेन घेऊन तो साईन करण्याच्या ऐवजी त्या पेपरवरती काट मारतो. काट मारून तो ते पेपर घेऊन आता मुक्ताकडे येतो आणि तुम्हाला काय वाटलं, तुम्ही माझ्याकडे डिवोर्स मागितलात म्हणून मी तुम्हाला डिवोर्स देईन का? मी तुम्हाला कधीही डिवोर्स देऊ शकत नाहीये आणि देणारही नाहीये, काय करायचं ते करा असं म्हटल्यावरती आता इकडे सावनी विचार करते, हे काय घडलं, म्हणजे मी काय विचार करत होते आणि ह्यांनी काय करून ठेवलं. या सागरला पण अतिशहाणपणा करायची काही गरज होती का? बरं, हे सगळं चालू असताना इकडे आता स्वाती म्हणते, मुक्ता अगं तुझ्या येण्यामुळे सागर दादूस आमचा माणसात आला, कुठेतरी जरा त्याला जगण्याची आशा वाटली. आणि असं असताना जर या सगळ्यामध्ये आता तू जर का सोडून निघून गेलीस ना तर त्याला किती वाईट वाटेल, तो पुन्हा बिखरेल ग. पण मुक्ता काही ऐकायला तयार नसते, मुक्ता कोणाचंच काही ऐकायला तयार नसते, ती निघून जाते. इकडे आता कोमलने पाणी तापत ठेवलेलं असतं, गरम पाण्याचा ते असंच उचलते आणि गॅस चालूच राहतो, गॅस चालू राहतो आणि तिच्या डोक्यामध्ये फक्त आणि फक्त एकच विचार असतो आणि ते म्हणजे आपल्या हातून मिहिकाचा मृत्यू झाला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे जर का मिहीरला समजलं तर तो काय रिॲक्ट करेल. आणि या गडबडीमध्ये तिने गॅस कधी लावला, तिकडून कधी वळली, तिची ओढणी गॅसवरती कशी पडली आणि ओढणीने पेट कधी घेतला, तिला काही काही कळत नसतं. आणि त्याच वेळेला तिकडे आता येतो तो म्हणजे मिहीर येतो आणि मिहीर हे सगळं पाहायला लागतो. ज्या वेळेला मिहीर हे सगळं पाहतो, कोमल काय चाललंय, कोमल काय चाललंय असं म्हणत तो आता कोमलची ओढणी आपल्या हाताने आग विझवतो, खाली टाकतो. त्यानंतर पाण्याचं जग घेतो, पाण्याचं जग घेऊन त्याच्यावरती पाणी टाकतो. कोमलला 2 मिनिटांसाठी कळतच नसतं की आपल्यासोबत काय चाललंय ते. पण तोपर्यंत आता इकडे चिडलेल्या मिहीरने तिला सांगितलं असतं, काय चाललंय कोमल, तुझं लक्ष कुठे आहे, काय करतेस तू कोमल. कोमल सांगते सॉरी मिहीर, आणि ती मिहीरला मिठी मारून रडायला लागते. आणि ती विचार करते मला मिहीरला सगळं सगळं सांगायचं आहे पण मी नाही सांगू शकत कारण मुक्ता वहिनीने मला थांबवलंय. नक्की मुक्ता वहिनीच्या मनात तरी काय आहे असा ती विचार करत असते. बरं, हे सगळं चालू असताना तोपर्यंत मग आता इकडे मुक्ता आपल्या रूममध्ये येते आणि माफ करा स्वातीताई, माफ करा मम्मी, लकी, सागर, माझ्यामुळे तुम्हाला खूप त्रास होत आहे. म्हणजे काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये मी तुमची दोषी आहे. मला माहिती आहे की तुमच्यामुळे मिहिका गेलेली नाही आहे, पण ज्यांच्या कुड्यामुळे मिहिका गेलेली आहे ना त्यांना धडा शिकवल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तितक्यात तिथे सावनी येते आणि आता मुक्ता व्हेरी गुड ॲक्टिंग, काहीही झालं तरी सुद्धा तुझी ॲक्टिंग ही अशीच चालू राहिली पाहिजे. त्याच वेळेला घरच्यांच्या मनामध्ये आता इकडे तुझं स्थान निघून जाऊन माझं स्थान अबाधित राहील आणि मला फक्त इतकंच पाहिजे आहे असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे मुक्ता म्हणत असते, हे बघ सावनी, तू जरी मला या घरातून काढण्याचा प्रयत्न केलास तरी माझं स्थान घ्यायला तुला न आयुष्य घालवायला लागेल. यावरती सावनी म्हणते, ते माझं काय करायचं ते मी बघेन, तुला फक्त जेवढं सांगितलंय तेवढं आता तू कर, मला या सगळ्यामध्ये ज्ञान देण्याची काहीही गरज नाहीये असं म्हणत ती आता मुक्तासोबत बोलत असते. पण त्याच वेळेला तिकडे सई येते आणि मुक्ताई काय झालंय, तू माझ्यावरती चिडलेली आहेस का, तू माझ्यावरती रागवलेली आहेस का, काय नक्की घडलंय तू मला सांगशील का, असं आता ती म्हणायला लागते. मुक्ताला रडू कोसळतं, ती आपल्या सईला आपल्या हातांनी जवळ घ्यायला निघते, पण ज्या वेळेला ती हातांनी जवळ घ्यायला निघते पण त्याच वेळेला या सगळ्यामध्ये आता इकडे तिकडे सावनी समोर येते. समोर आलेली सावनी सावनी मात्र आता इकडे मुक्ताला इशारा करते. इशारा करत मग मात्र आता ती मुक्ताकडे पाहते. मग मुक्ता सईकडे पाठ फिरवते आणि ती विचार करते, सावनी, या सगळ्याचा मी आता एक एक करत बदला घेणार, तुला काही मी सोडणार नाहीये, असं म्हणत ती आता सावनीला जे काही ती घरच्यांना त्रास द्यायला लागते या सगळ्याबद्दलचा बदला घेणार असते. पण कसा काय हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.